एक गळा यायचा आहे, असल्या प्राण्याला आपण मारणं बरोबर नाही. म्हणून तरी परत ते सोडला, तिथंच बसला. एक थोड्या वेळाने कोकिळच्या बाजूला कावळा येऊन बसला. साठे साहेब, कोकिळच्या बाजूला का कावळा येऊन बसला आणि ते त्याच्यावर घाण केलं त्याने शिकाऱ्यावर. आधी शिकारी हातात बाण तीर, म्हणलं हिच्या आमच्यावर घाण करता काय नाही, उतरला आणि मारला त्याला. कावळा हुशार, तीर सुटायला ते उडून गेला आणि ते कोकिळला लागलं. कोकिळ धप्प दिशी खाली पडलं. यांनी बघायला गेला, बघितलं अरे कोकुळ. कोकिळ काय म्हणला, अरे बाबा तू आम्हाला जीव वाचवला माझा, मला मारण्यासाठी तीर बाहेर काढला होता, पण तरी तुझे माझ्यावर दया आली, तू तीर मारलं नाही. कावळा येऊन माझ्यावर बाजूला बसला आणि खरं मी त्याच्या अगोदर उडून जायला पाहिजे होतं, कावळ्याची संगत करायला नको होतं, मी नाही केलं म्हणून बाण माझ्या अंगात घुसला.